राधानगरी तालुक्यात गेले 3 दिवस संततधार पावसानं जोर धरला असून शेतकरी हवालदिल झालेत. गुरुवारी राधानगरी धरण परिसरात तब्बल 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे शेतातील भात, भुईमूग, सूर्यफूल या उन्हाळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. राधानगरी तालुक्याला गेल्या 3 दिवसांपासून पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. गुरुवारी राधानगरी धरण परिसरात 69 मिलीमीटर पाऊस पडला. संततधार पावसामुळे भुईमूग, भात, सूर्यफूल या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर अजूनही साधारण 20% पिकांची काढणी झालेली नाही. त्यामुळे पाऊस थांबला नाही तर काढणीला आलेल्या पिकांना मोड येण्याची शक्यता आहे. तालुक्यात 130 हेक्टर क्षेत्रावर भुईमूग तर 54 हेक्टरवर सूर्यफूल आणि 57 हेक्टर क्षेत्रावर भाताची लावण झाली होती. मात्र पावसामुळे शेती शिवारात सर्वत्र पाणीच पाणी साचलंय. ऊस पिकात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबून राहिलंय तर शेती मशागतीची कामं खोळंबली आहेत. पावसाळी पिकांसाठी किमान आता 8 दिवस तरी मशागत करता येणार नाही. त्यामुळं आता पाऊस बास असंच शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. यापूर्वी पाऊस पडावा म्हणून देवतांना साकडं घातलं जात होतं. आता पाऊस थांबण्यासाठी शेतकरी प्रार्थना करतायत. या पावसामुळे पिकांवर पाण्याचा मारा होऊन उत्पादनावर गंभीर परिणाम झालाय. अजून 20% पिकं शेतातच उभी आहेत. पाऊस असाच राहिल्यास काढणीला आलेल्या पिकांना मोड येण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकरी संकटात सापडलेत.